नमस्कार मित्रांनो, maharastra Maza या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र माझाच्या खालच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून त्याच्या शेजारील घंटीला सुद्धा दाबायचं आहे, जेणेकरून यापुढील नवनवीन अपडेट तुम्हाला नक्कीच भेटेल. चला तर मित्रांनो, या GRमध्ये काय आहे ते या ठिकाणी पाहून घेऊ. राज्यातील खरीप 2018 हंगामातील दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने बाधित शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत हा GR आहे. तर मित्रांनो, या GRची आपण प्रस्तावना पाहू नेमकी काय आहे. तर प्रस्तावना: दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016नुसार जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करून राज्यातील 151 तालुक्यामध्ये गंभीर मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. सदर 151 तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता मित्रांनो, या विचाराधीन बाबीवर या ठिकाणी शासन निर्णय आलेला आहे या GRनुसार. तर तो GR आपण या ठिकाणी पाहू. शासन निर्णय: राज्यातील खरीप हंगाम 2018मध्ये संदर्भाधीन शासन निर्णयान्वये दुष्काळ जाहीर करण्यात आलेल्या राज्यातील 151 तालुक्यामधील शेती पिकांच्या झालेल्या पीक नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदानाचे वाटप करण्यासाठी या शासन निर्णयाबाबत सोबतच्या सहपत्रात दर्शविल्याप्रमाणे रुपये 2909 कोटी 51 लक्ष 9 हजार फक्त इतकी निधी 2 हप्त्यामध्ये वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. वरील रकमेतून शेती पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना देय असलेल्या मदतीच्या रक्कम 2 हप्त्यात प्रदान करण्यात यावी. प्रथम हप्ता म्हणून 6800 प्रति हेक्टर या दराने 50% म्हणजेच 3400 प्रति हेक्टर किंवा किमान रुपये 1000 यापैकी अधिक असेल ती रक्कम शेती पिकाचे बाधित झालेल्या सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात यावी. बहुवार्षिक पिकाचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना प्रथम हप्त्यापोटी बहुवार्षिक पिकासाठी अनुज्ञेय असलेल्या 18,000 प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजेच 9,000 प्रति हेक्टर किंवा किमान रुपये 2,000 यापैकी अधिक असेल ती रक्कम सर्व बाधित शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात यावी. वरीलप्रमाणे देण्यात येणारी फक्त 2 हेक्टरच्या मर्यादेत व लागवड केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेपर्यंतच राहील याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 हेक्टर मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पुढं पाहू.
दुष्काळग्रस्त भागातील सर्व शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देणे अपेक्षित नाही. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी असतात व विहिरीतील पाण्यावर ते शेती करीत असतात. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील 33% किंवा त्यापेक्षा अधिक शेती पिकांचे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना SDRF, NDRFच्या निकषानुसार निविष्ठा अनुदान देण्यात यावे. 33% पीक नुकसान ठरवण्यासाठी खरीप हंगामातील अंतिम पैसेवारीतील त्या ग्रामपंचायती क्षेत्रात घेण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या निकालानुसार आलेल्या पीकनिहाय उत्पन्नाचा आधार घेऊन 67%पेक्षा कमी उत्पन्न असलेल्या पिकाखालील क्षेत्रास निविष्ठा अनुदानासाठी पात्र ठरवण्यात यावे व त्या शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान वाटप करण्यात यावे. यासाठी ग्रामपंचायत स्तरावर पीकनिहाय काढण्यात आलेले उत्पन्न हे त्या ग्रामपंचायतीमधील सर्व गावांना लागू राहील. सदर निविष्ठा अनुदान हे शेती पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या खातेदारांना वितरित करण्यात यावे. सदर मदतीचे वाटप 2018मधील खरीप हंगामातील सातबारा वरील पिकाच्या नोंदणी आधारे करण्यात यावे. बहुवार्षिक पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झाल्याची शहानिशा शेतीनिहाय पंचनामे करून करण्यात यावी. पंचनाम्यासोबत global positioning system GPS enabled फळपिकांचे photo घेण्यात यावे, जेणेकरून नुकसानीच्या दाव्याची ग्राह्यता पडताळता येईल. बहुवार्षिक फळपिकांचे नुकसान ठरवण्याचा निकष सातबारामधील नोंद हा असेल. नुकसानीची तीव्रता ठरवण्यासाठी पंचनामा हा निकष असेल. बहुवार्षिक फळपिकांचे नुकसान ठरवण्यासाठी त्यांची नोंद सातबारामध्ये आवश्यक आहे. वनपट्टेधारकांना ज्यांचे वनदावे प्रलंबित आहे अशा सर्व शेतकऱ्यांना देखील निविष्ठा अनुदानासाठी पात्र समजण्यात यावे व त्यांनाही अनुज्ञेय असलेल्या मदतीची रक्कम प्रदान करण्यात यावी. सन 2018च्या खरीप हंगामातील पीक पाहणीमधील पिकांच्या सातबारामधील उतार्यामधील नोंदणीबाबत कोणताही आक्षेप उद्भवल्यास त्यांचे निराकरण महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमधील तरतुदीनुसार करण्यात यावे. बाधित शेतकऱ्यांना मदतीचे वाटप करताना खालील अटी व शर्तीची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. मदतीची रक्कम संबंधित बाधितांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात यावी. कोणत्याही बाधितांना रोख अथवा निविष्ठा स्वरूपात मदत देण्यात येऊ नये. ह्या मदतीची रक्कम खातेदारांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करताना मदतीच्या रक्कमेतून कोणत्याही बँकेने कोणत्याही प्रकारची वसुली करू नये. जिल्ह्यांना प्रथम हप्ता वितरित केल्यानंतर सदर रकमेचे वाटप झाल्यानंतर रक्कम वाटप करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची यादी त्यांना प्रदान केलेल्या रकमेच्या माहितीसह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसे केल्याचे प्रमाणपत्र व किमान 80% निधीचा विनियोग केल्यानंतर त्याचे उपयोगिता प्रमाणपत्रासह पुढील हप्त्याची मागणी तात्काळ शासनाकडे करण्यात यावी, जेणेकरून दिनांक 31 मार्च पूर्वी दुसऱ्या हप्त्यांची रक्कम संबंधित जिल्ह्यांना वितरित करता येईल व सदर रक्कम 31 मार्च पूर्वी खर्ची पडेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हा शासन निर्णय पाहिलेला आहे. या ठिकाणी शासनाचा निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, हा GR आपल्याला पाहायचा असेल, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर मित्रांनो, त्याच्या आपण हा GR ज्यावेळेस पाहू त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी खाली तुमचा जिल्हा आणि विभाग या ठिकाणी दिलेले आहे आणि तुम्हाला या ठिकाणी शेती पिकाच्या नुकसानीसाठी देय मदत किती असणार आहे ते पण या ठिकाणी दिलेले आहे. बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदत, एकूण मदतीची रक्कम किती असणार आहे ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. वितरित करण्यास मान्यता देण्यात येत असलेली रक्कमसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि प्रथम हप्ता तुम्हाला जो प्रथम 50% हप्ता भेटणार आहे तो सुद्धा या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचा दिलेला आहे. शेतकरी मित्रांनी हा GR नक्की पाहावा. तर ज्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी या आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यापुढील अपडेट तुम्हाला नक्कीच भेटेल.